स्वातंत्र्य दिनाचा उत्सव हा आनंदात साजरा करायचा असता तर पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आंदोलनकर्त्यांचे प्रश्न सोडवण्याचे आदेश जिल्हाधिकारी संतोष पाटलांना दिले असते. तसे झाले असते तर ध्वजवंदनाला आलेल्या पालकमंत्र्यांना पोलीस बंदोबस्तात येण्याची वेळ आलीच नसती, कारण जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकही आंदोलनाचा मंडप दिसला नसता. मात्र सर्वसामान्य जनतेला गृहीत धरून त्यांचे प्रश्न लोंबकळत ठेवल्याने आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांना तोंड लपवत पळण्याची नामुष्की आली नसती. कामगार युनियन आणि आरपीआयच्या आंदोलनकर्त्यांनी दाखवून दिले की सत्तेत आहे म्हणून don't underestimate power of the common man. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
अरे पालकमंत्री हमसे डरता है, अरे पालकमंत्री हमसे डरता है. अरे मग या पालकमंत्र्याचं करायचं काय? अरे या सायरन मंत्र्याचं करायचं काय? अरे पालकमंत्री हमसे डरता है, अरे पालकमंत्री हमसे डरता है, मंत्री हमसे डरता है, अरे पालकमंत्री हमसे डरता है. अरे असल्या पालकमंत्र्याचं करायचं काय? अरे बेहतऱ्या पालकमंत्र्याचं करायचं काय?
या पालकमंत्र्याचं करायचं काय? डीएचओ खलिफेचं करायचं काय? पालकमंत्री हमसे डरता है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे नंगा नाच अच्छा नहीं लगता, नंगा नाच अच्छा नहीं लगता और हमसे पंगा अच्छा नहीं लगता. नंगा नाच अच्छा नहीं लगता, हमसे पंगा अच्छा नहीं लगता. अरे जिसके हाथ पचास खोखे से भरे हैं उसके हाथ में तिरंगा अच्छा नहीं लगता. अरे या पालकमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
हा पोलीस फौजफाटा उभा केलेला आहे. हे पोलीस हुकुमाचे ताबेदार आहे. ये अंदर की बात है. अरे पोलीस भी हमारे साथ है. मात्र त्यांच्यावरती दबाव असल्यामुळे बिचारे पावसामध्ये सुद्धा ड्युटी निभावत आहेत. हा घाबरट पालकमंत्री आहे. पोलीस यंत्रणा तळापासून बॉटम पर्यंत वापरून घेत आहे. लोकांचं म्हणणं ऐकून घेत नाही. सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचं काम पालकमंत्री करत आहे. अरे अख्ख्या भारतामध्ये स्वातंत्र्य उत्सव साजरा होत असताना या पालकमंत्र्याला पुढे पाठीमागे सायरनची गाडी लागते, या पालकमंत्र्याला पोलीस बंदोबस्त लागतोय. अरे जिल्हाधिकारी कार्यालयात जाताना सुद्धा तपासून जावं लागतंय. हा बेहतराड पालकमंत्री आहे म्हणून आम्ही म्हणतोय पालकमंत्री हमसे डरता है,
पुलिस को आगे करता है.
ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री लायक असतो, ज्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी लायक असतो, त्या जिल्ह्यामध्ये सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला एक मे महाराष्ट्र दिनाला कधीही आंदोलन होत नाही. मग सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री लायक आहे का? सातारा जिल्ह्याचा जिल्हाधिकारी लायक आहे का? हा प्रश्न आज पंधरा ऑगस्ट रोजी माथाडी जनविकास महाराष्ट्र कामगार युनियन आणि डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आरपीआयने हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. लिंगपिसाट डॉक्टर हेंद्रेवरती गुन्हा दाखल होत नाही. लिंगपिसाट जिल्हा आरोग्य अधिकारी तो भाडकाव महेश खलिफे त्याची चौकशी होत नाही. मागासवर्गीयांच्या जमिनी लुटणारा तो बिल्डर सुनील झवर त्याच्यावरती अॅट्रॉसिटी दाखल होत नाही. तर आठ महिन्याची गरोदर सोडलेल्या त्या वळछत्रेच्या धीरावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही. या सगळ्या कायदा सुव्यवस्थेच्या बारा वाजवण्यात आहे या निव्वळ एकट्या पालकमंत्र्यानं. मराठीमध्ये म्हण आहे, वरमाई शिंदळ तर अख्खं वराड शिंदळ. अरे आमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री शिंदळ आहे, त्यामुळे टॉप टू बॉटम यंत्रणा अख्खी शिंदळ झालेली आहे. आणि म्हणून आम्ही पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी या निष्क्रिय पालकमंत्र्याला जाहीरपणे निषेध नोंदवतोय.
निषेध, निषेध, निषेध.
निषेध, निषेध, निषेध. अरे पालक.